या दिवाळीत पुणेकरांसाठी संगीताची मेजवानी असणार आहे, तेही विनामूल्य. पुण्यात पाच ठिकाणी दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कुठे सांगते. पहिलं म्हणजे अठरा ऑक्टोबरला पहाटे साडेपाच वाजता श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी क्रीडा संकुल येथे पद्मश्री सुरेश वाडकर आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेती Savani Ravindra यांचे सुमधुर सादरीकरण रसिकांसाठी खास आकर्षण ठरणार आहे. दुसरं म्हणजे एकोणीस ऑक्टोबरला पहाटे साडेपाच वाजता हडपसर येथील विठ्ठल तुपे पाटील ऑडिटोरियम येथे पंडित रघुनंदन पणशीकर, विदुषी सावनी शेंडे, आर्या आंबेकर आणि रमाकांत गायकवाड यांच्या सुरांचा साज सजणार आहे. तिसरं म्हणजे वीस ऑक्टोबरला पहाटे साडेपाच वाजता बालेवाडी येथील सी एम इंटरनॅशनल स्कूल मैदान येथे पद्मश्री Shubha Mudgal, नीलाद्री कुमार आणि सत्यजित तळवलकर यांच्या सुरांचा झंकार अनुभवायला मिळणार आहे. चौथं म्हणजे एकवीस ऑक्टोबरला पहाटे साडेपाच वाजता सातारा रोडवरील अण्णाभाऊ साठे सभागृह येथे पंडित शौनक अभिषेकी, विदुषी मंजुषा पाटील, पंडित जयतीर्थ मेवुंडी हे तीन आघाडीचे कलाकार एकत्र येऊन आपली कला सादर करणार आहे. पाचवं म्हणजे बावीस ऑक्टोबरला पहाटे साडेपाच वाजता कर्वेनगर येथील महालक्ष्मी लॉन्स येथे पंडित विश्वमोहन भट यांचं मोहनवाणी, पद्मश्री विजय घाटे यांचा तबला, महेश काळे यांचं गायन यांच्या सुरांची सुरीली जुगलबंदी बघायला मिळणार आहे. अशा प्रकारे यंदा पुणेकरांना दिवाळीत भावपूर्ण संगीताचा अनुभव मिळणार आहे. मग तुम्ही कोणत्या दिवाळी पहाटला हजेरी लावणार आहात? कमेंट करून सांगा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.